सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न तसेच कैकईला भरत असे चार तेजस्वी अत्यंत बुद्धिवान पुत्र जन्मास आले. अयोध्या नगरीत तर सुखाला सीमाच राहिल्या नाहीत. प्रजाजनांचा आनंद अगदी भरभरून ओसंडत होता. प्रत्येक जण खूप आनंदात आहे, उल्हासात आहे. आणि अयोध्येतील स्त्रिया रामजन्माचा आनंदगीतच गात होत्या. इथे बसलेल्या सर्वांना माझी विनंती आहे की आज रामनवमी, रामजन्माची ही तिथी, प्रत्येकाने आपण या कलाकारांना साथ देऊया आणि ह्या रामनामाचा जयघोष अयोध्येपर्यंत जाईल एवढा जोरात ह्या कलाकारांना आपण साथ देऊया. गीत आहे चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती, दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला. का थांबला? कारण राम जन्मला ग सखे राम जन्मला.
चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरी ही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला. राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला. ऑडियन्स सुरुवातीपासून साथ द्या. राम जन्मला, पूर्ण हॉलमधून आवाज आला पाहिजे, अयोध्येपर्यंत गेला पाहिजे.
राम जन्मला राम जन्मला.
कौसल्या राणी हळू उघडी लोचणी, दिपून जाय मानसता पुत्र दर्शनी. ओघळले आसु सुखे कंठ दाटला, ओघळले आसु सुखे कंठ दाटला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
राजगृही येई नवी सौख्य पर्वणी, सौख्य पर्वणी. पाहाहून हंबरल्या धेनू अंगणी, धेनू अंगणी. दुंदुबीचा नाद तोच धुंद गोंदला, दुंदुबीचा नाद तोच धुंद गोंदला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
प्रेम घोळल्या हातपात जागत्या कळ्या, काय काय करीत पुन्हा उमलल्या खुड्या. उच्चरवे वायू त्यास हसून बोलला, उच्चरवे वायू त्यास हसून बोलला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
वार्ता ही सुखद जनी पोचली जनी, पोचली जनी. गेहातून राजपती धावले कुणी, धावले कुणी. युवतीचा संघ एक गात चालला, युवतीचा संघ एक गात चालला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
पुष्पांजली फेकी कोण कोणी भूषणे, हास्याने लोपविले शब्द भाषणे. वाद्यांचा ताल मात्र जलद वाढला, वाद्यांचा ताल मात्र जलद वाढला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.
शेवटचा कडवा आहे, सर्वांनी भाग घ्यायचा, प्रत्येकाच्या मुखातून निघाला पाहिजे.
बुडून जाय नगर सर्व नृत्य गायनी, नृत्य गायनी. सूर रंग तालयात मग्न मेदिनी, मग्न मेदिनी. डोलत सेती ही जरा शेष डोलला, डोलत सेती ही जरा शेष डोलला.
राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला, राम जन्मला ग सखे राम जन्मला.